आयुष्याच्या वाटचालीत कोण कुठल्या वळणावर असेल हे फक्त वेळेलाच माहीत असते. खेळ आयुष्याचा असो किंवा कुस्तीचा असो, कधीही माज दाखवू नका. वरवर शांत दिसणारा माणूस कधी तुम्हाला धूळ चारेल हे कधीच सांगता येत नाही. एकदा हाताने पायाला विचारलं, सर्वजण तुझ्यावरच डोकं का ठेवतात? पायाने हसून उत्तर दिले, त्यासाठी जमिनीवर राहावं लागतं, हवेत राहून चालत नाही. कठोर परिश्रम, संयम आणि हार न मानण्याची जिद्द ही यशाची सर्वोत्तम गुरुकिल्ली आहे. एखाद्याने केलेल्या अपमानाचा बदला खरं तर घेऊच नये, कारण जो अपमान करतो त्याने त्याची पातळी आणि विचारांचा दर्जा हा दाखवून दिलेलाच असतो. चांगली माणसं ही फक्त स्वतःलाच नाही तर सभोवतालच्या जगालाही चांगलं बनवण्याचा प्रयत्न करतात. माणसाने समुद्रासारखं शांत आणि अथांग असावं. स्वतःचा भरपूर विस्तार करायचा, पण शांत राहूनच. मनाच्या शांततेशिवाय या जीवनात कोणतीच मोठी संपत्ती नाही. प्रत्येक गोष्ट हृदयाच्या जवळ नसते. जीवन हे दुःखापासून लांब नसते. आपल्या मैत्रीला जपून ठेवा, कारण हीच एक गोष्ट जी प्रत्येकाच्या नशिबात मात्र नसते. तुम्ही फक्त सत्याला धरून राहा, मग जगात कोणीही तुमच्या निष्ठेला धक्का लावू शकत नाही. कुणाच्या वादात पडण्यापेक्षा स्वतःच्या उद्योगात व्यस्त राहा, तरच तुमची प्रगती होईल. मनापेक्षा सुपीक असे कोणतेच ठिकाण नाही, कारण इथे जे पेरलं जातं ते अधिकच वेगाने वाढतं. मग ते प्रेम असो किंवा द्वेष असो किंवा आपले विचार असो. मनसोक्त जगावं असं प्रत्येकालाच वाटत असतं, पण परिस्थिती हे सर्व विसरायला भाग पाडत असते. कारण परिस्थिती ही अशी जीवनविद्या आहे जे कोणतेही विद्यापीठ कधीच शिकवू शकत नाही. मेहनत, तडजोड आणि स्वप्न यांच्याशिवाय कोणताच माणूस मोठा होत नाही, कारण जीवनाचा खरा आनंद हा या गोष्टीतूनच मिळत असतो. मनातील आत्मविश्वास हाच यशप्राप्तीची सर्वात मोठी शक्ती आहे.